विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली. कराड-उत्तर मतदारसंघामध्ये निवडणूक तिरंगी होणार, कारण या मतदारसंघामध्ये एका बाजूला बाळासाहेब पाटील, दुसऱ्या बाजूला मनोज घोरपडे आणि तिसऱ्या बाजूला महादेव जानकरांचा शिलेदार सोमनाथ चव्हाण हे रिंगणात उतरले. सोमनाथ चव्हाण यांचा झंझावात आता सुरू झालाय. घरोघरी जाऊन गावोगावी त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. का त्यांना आमदार करायचं आहे, काय भावना आहेत त्यांच्या, आपण जाणून घेणार आहे. सोमनाथ चव्हाण हे आता उमेदवार आहेत, आमदारकी लढतायत, काय भावना आहेत?
म्हणजे काय, आमदार हे आता प्रत्येक घराणेशाहीच आहे का?
हम्म.
सं सर्वसामान्यातला काय आमदार होऊ शकत नाही का?
हम्म.
म्हणून आम्ही मित्रांनी सगळ्या फोर्स केला आणि आ- उमेदवारी अर्ज भरायला लावला.
हम्म. हम्म, हम्म. कशी आता रणनीती आहे, कसा प्रतिसाद भेटतोय?
चांगला प्रतिसाद आहे. गावोगावी गेलं तर शंभर एक लोक जमतायत, महिला असतात, चांगला प्रतिसाद आहे.
हं. हं.
भाऊ गेले दहा वर्ष सामाजिक काम केले, शर्यतीत पण मोठं काम आहे, भावांचं नेटवर्क आहे, काय सांगचाल?
हम्म, हम्म, हम्म. हं. हं. हं.
भाऊंचं समाजकार्य भरपूर आहे.
हम्म.
आईसाहेब प्रतिष्ठान नावाची आमच्या बाईंची संस्था आहे.
हं.
त्या संस्थेमार्फत अ, आम्ही आमच्या बाईंनी साडेचारशे मुलं दत्तक घेतलेले आहेत.
हम्म, हम्म.
तिथे त्यांचा सगळा खर्च बघतात.
हम्म, हम्म. आणि तुम्ही अं, काय समर्थ काय कार्य करताय, काय सांगताय?
आम्ही सर्व मित्रांनी म्हणजे आमदार साहेब म्हणजे सोमनाथ चव्हाण भाईसनी भाऊसनी स फोर्स केला, तर त्यासनी आम्ही अर्ज भरायला लावला.
हम्म.
ते गोरग गोरगरीब कुटुंबातले होते, त्यामुळे आम्ही सगळ्या पोरांनी फोर्स करून त्यांना अर्ज भरायला लावलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. का आमदार का करायचं?
कारण की नवं कोणतरी पाहिजे ना आता, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या म- मित्र लोकांनी किंवा कार्यकर्त्यांनी प- प्रतिसाद त्यासनी दिलेला आहे आम्ही.
हम्म. हम्म, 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 हम्म. कसा आहे प्रचार दौरा सुरू आहे आता?
शिट्टी वाजते का?
शिट्टी वाजणार आणि आम्ही शेवट गुलाल ह्यो घेणारच, त्यात काही विषयच नाही.
हम्म. हम्म.
भाऊंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे आणि शेवटपर्यंत आमचे साथी राहणारच आणि भाईंना आमदार केल्याशिवाय आम्ही काही शांत बसणार नाही, हे शब्द आहे आमचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कसं आता तुम्ही त्यांच्यासोबत काम करताय, पहिलं तुम्ही समाजकार्य बैलगाडा क्षेत्रात ऍक्टिव्ह होता आणि आता राजकारणात.
भाईंच्या पाठीशी आम्ही पहिल्यापासूनच उभे आहे. समाजकार्य पहिल्यापासूनच भाईंचं मोठं आहे आणि भाई अशी व्यक्तिमत्व आहे की दिलदार मनाचा राजा माणूस.
हम्म. हम्म.
रातच्या दोन वाजता कुठल्या पण भागातनं भाईला जर फोन आला, म्हणजे कोणता पण प्रॉब्लेम असला, अडी अडचणी असू द्या, भाई तिथं हक्कानं पोचतात आणि हक्कानं तिथं कोणतीही गोष्ट आपलेपणाने म्हणून करून जातात.
हम्म. हम्म.
तेव्हा भाईंचे भाई प्रेमी एवढे आहेत की काय सांगू शकत नाही.
हम्म.
एवढं भाईंच्यावर आपलेपणाने प्रेम करणारी माणसं आहेत भरपूर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. या.
कसं आता काय त्यांचा स्वभाव कसा आहे, कसं त्यांचं काम आहे?
स्वभाव लय रॉयल.
हं, काम कसं आहे?
काम सगळ्यात एक नंबर आहे.
हं.
कामाचा काय विषय नाही.
का आमदार करायचं?
आमदार म्हणजे ही मोठी आता मोठी मोठीच करत गेलो तर आपण कधी उतरायचं?
हं.
मोठी मोठी झाली, कारखानदार झाली, इकडे कारखानदार इकडे कारखानदार आहे.
हं. हं.
समजा आपला सर्वसामान्य जर पुढे जात असला तर का वाढायचं मग?
हं, हं.
उद्या ताकदीनं उभं राहावे.
हं, हं.
पण आम्ही बी तसंच चाललोय, ताकदीनंच चाललोय.
हं. हं, हं, हं.
आणि जो नेटवर्क आत्ता आमचा बाईंचा आहे त्या नेटवर्कने जर चाललो तर विजय काय लय अवघड नाही, अवघड नाही.
हं. हं. हं, हं, हं.
जो प्रतिसाद मिळतोय त्या हिशोबाने चाललं तर काय अवघड नाही.
हं. हं, हं.
पहिल्यांदा विधानसभा लढवतोय आम्ही.
हं, हं, हं.
पहिल्यांदा विधान विधानसभा सभा लढवताना समजा एखाद्या गावात प्रचार करायला जायचं म्हटलं तर तिथं आपलं नेटवर्क पाहिजे.
हं, हं.
सगळ्यात मुद्दा की तिथं नेटवर्क पाहिजे आपलं. पण असं नाही की एकशे पंच्याऐंशी गावात पूर प्रत्येक गावात शंभर एकशे वीस कार्यकर्ता आपलं आहेत किंवा तिथं आपल्याला एक आनंद मिळतो की आपलं कार्यकर्ता आहे.
हं. हं, हं.
काय अवघड नाही वाटत.
हं, हं.
विधानसभा काय अवघडच नाही असं वाटतं.
हं, हं, हं.
प्रतिसाद चांगला आहे.
हं. हां, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगला आहे.
हं.
तरी भाईंबद्दल सांगायचं झालं तर आत्ता मागच्याच महिन्यात भाईंचा बड्डे झाला, वाढदिवस झाला.
हं.
तर आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी रक्तदान घेतली त्यांनी सांगितलं आत्तापर्यंत असं इतकं मोठं रक्तदान शिबिर कुठेच आणि हो होऊ शकणारही नाही.
हं. हं, हं.
इतक इतक्या मोठ्या पद्धतीनं रक्तदान प- शिबिर झालं इथं.
हं, हं.
जवळजवळ बाराशे अडुसष्ट जणांनी रक्तदान केलं.
हं, हं.
हे फक्त सोमनाथ चव्हाण भाईच करू शकतात, दुसरं कुणाचंही काम.
हं, हं. आता रिंगणात उतरलेत उमेदवार आमदारकीच्या, त्यांना का आमदार करायचं तुम्हाला?
आमदार करायचं तर काय, शो माणूस हा माणूस तळागाळात पोचलेला आहे.
हं. हं, हं.
प्रत्येक माणसाच्या अडचणी, रात्री किती वाजता तुम्ही भाईंना फोन करा, तुमची कसली अ- अडचण असो, राजकीय असो, तुमचा दवाखान्याचा खर्च असो, शैक्षणिक दृष्ट्या असो अडचण, प्रत्येक अडचणीवर तोडगा.
हं. हं. हं, हं.
बाईंपाशी येणारा प्रत्येक माणूस बंगल्यावर कधीच रिकाम्या हाती जाणार नाही.
हं, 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 हं. हं. त्यांच्या कामाची पद्धत कशी आहे, कसा स्वभाव त्यांचा?
त्यांचा स्वभाव म्हणजे कितीही लहान असो, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेणारा माणूस आहे.
हं. हं. हं.
तुम्ही जरी गेला उद्या, हे असं नाही, हे असं करू चालतंय तुमचं, प्रत्येकाचं कोणीही कसाही असो, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेणारा माणूस आहे.
हं. हं. हं, हं, हं.
भाईंची ताकद सातारा जिल्ह्यात नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रात भरपूर मोठी आहे.
हं.
तरी शंभर टक्के भाई निवडून ये- म, श- शंभर टक्के सोमनाथ चव्हाण भाऊ निवडून येणार.
त्यांच्या कामाची पद्धत कशी आहे?
कामाची पद्धत म्हणजे काम त्यांचं श- शंभर टक्के काम सगळ्या बाबतीत त्यांचं एक नंबर काम आहे. अ, गोरगरिबांना परत दवा दवाखान्यात कोणत्याही गोष्टीत सोमनाथ भाऊ सगळ्यांच्या म्हणजे छोट्या कुटुंबा पर्यंत पोचतात.
हं, हं.
बर. अं, कसं आता दोन उमेदवार आहेत.
दोन कारखानदार असू द्या नाहीतर कोण पण असू द्या, कारण काय झालंय माहिती आहे का, आता सगळ्यांचं म्हणजे कसं आहे, पैशामुळं माणूस काही ही नाही, पण शंभर टक्के सोमनाथ भावांना साथ देणारी जनता आहे आपल्या सातारा जिल्ह्यात, आपल्या कराड उत्तरमध्ये.
कारखानदार आहे तर पुढं.
त्याच्यामुळं शंभर टक्के सोमनाथ भाऊ निवडून येणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.